नी आयना उठना बस सकाळी सकाळी लावा रुपयाला आणि त्याला फोन या मग सांग फवारा मारा ना मग सांगतो. तर नी त्याने भाऊ पिस्टन उचले रा आणि आयना बराच जड मन नळी घेता ती परवडता म्हणून. मग त्यांनी मस्त चड्डी बिड्डी वर करी घेतली ना. आपली वाट बरीच बयाळ असल्यामुळं आपल्याला काही दोन जण साला पिस्टन घेऊन चालायला जमन होता. मग नी त्या मला सांग घे म्हणतून डोकावर म्हणून. मग सांग चालेल दे मग सांग ती काय एवढा जड मग सांग घेऊ मग मग सांग तो डोकावर ठेवा तर बराच जड लागायला लागणार. मग सांग जाऊ दे आता घेऊ तशा मग सांग मी त्याला सांग धर मग सांग व्हिडिओ काढ. तो आपला निल्या भाऊ अशी स्टाईल करी दाखड होता आणि रुपया भाऊ आकुडच चड्डीवर गोदडी मग उठीन येल होता तो. मग मस्त नळी घेऊन चालू होता तो. मग इकडं नाव पिस्टन बिस्टन उतरवा मस्तपैकी नळी जोडी औषध बिवषध बनाडा दना दंदी दाबो पिस्टन चालू करी. तो रुपया सांग मै म्हण मारू म्हण माप गण द्या म्हण. मग तो मारू होता. मग सांग चालेल मारू मग सांग आम्ही नळी धरजो मग सांगू. तो त्या मला सांग ये म्हण इकडं म्हणा दोन जण साला काहीच जमत नाही म्हण नळी धरायला. म्हणून त्याने निल्याने नळी धरेल होती पण मग दोन जण साला जमत होता. मग मला बोलवी घेता त्याशी. मग मी पिस्टनने सेटिंग बिटिंग करी दिली ना घ्याव मग बी. तर नी त्या सांगायत नाही आईना म्हण चहा बी पिदेल नाही अशाच निघून म्हणून लगे भूक बी लागली म्हण. सांग चालेल तुला घर जायने चार कप चहा. तो तो गडी तो सांग नाही म्हण चहा बी नाही म्हण खिचडीच बनाडना पडीन तुला म्हण. मग सांग चालेल बना टाकू खिचडी ते मग काय एवढी मोठी बात नाही. मग सांग मग लगे शेवटनी वर राहील होती भो. तो रुपयानी रग रग मारता मारता दी दबो आणि मोबाईलनी कॅमेरावर बी मार कांदा साला फवारा बिवारा माराय जायला होता बो. न उन्हा मग इकडं मिरचीला औषध तयार करायला. मग इकडं मिरचीला फक्त तीन पंप बसतात त्यामुळे तीनच पंप औषध मग तयार करेल होता. मग निल्याला आणि त्याला सांगू तुम्ही आणा मग सांगू पिस्टन उचली म्हणून. तो नित्या भाऊ मला पुरा कौ पैसा होता की तिने आईला म्हणा पहिला म्हण पिस्टन चालू आहे ना बेवफा गाणं लावजस म्हणून सांग चालेल मग सांग लाईट टाकू मग आणा भाऊ त्याशी पिस्टन बिस्टन जोडी दिला. मग एक नंबर सगळा क्लिअर करीन. मग ऐका गाणं आता. तिने आयना जपन गाणं बिना ऐकाय ना तू तर उन्हान काय. मग इकडून आपला आमदार भाऊ गप्पा गप चाली भाऊ फोन बोलत बोलत. मग त्याला मग सांगतो नाही आणि मग सांग पार्टी द्या आणि मग सांग मोबाईल ठेव मग सांग. मग गडीने मोबाईल बिबाईल ठेवी दिला आणि लटकणार काय तो बी. मग नळी वडाला आमदार भाऊ गबागब नळी वड होता त्याने नितीन भाऊ तिकडं पळी जायला होता. मग फवारा बिवारा माराय घ्या मस्तपैकी नळी बिळी वाळाय गए तो त्या
पहिले लगेच नाही ना. ए दे रे मला दोनशे रुपये दे, दोनशे रुपये दे, फवारा मारा दोनशे रुपये.
आपला नितीन भाऊ तर बराच चकळाय झाला होता भाऊ ना. आपला एक खासदार जो होता तो इकडं फुल चॅटिंगला लटकेल होता भाऊ ना. इकडं नितीन भाऊ तर बबल्या भाऊला बी हानू हानूच करत होता पण मग गिदा त्यांनी तशा सण करीन बबल्या भाऊन टिपडा गिदा निल्यान बादलीन नितीन भाऊ नळी गिन निघनाव ना काय मग. तर चला मित्र आपला तर कांदाला आणि मिरचीला फवारा मारायला जायला होता आणि आपला आमदार भाऊ वाटत बसेल होता. आणि इकडं आपला खिचडी बनवा काम चालू होता आणि इकडं आपला रुपया भाऊनी पाणी बिनी पिणं मस्तपैकी चॅटिंग चालू जायला होती. आणि इकडं नितीन भाऊ पाणी बिनी पे होता.
पाणी बिणी पी घेता त्यानी न तो सांगा अशी तर काही खिचडी जाणार नाही म्हणा, थोडासा जिरवी घेऊ म्हणा. मग मस्त त्या जिरवाला लटकणार तिकडं. मग मै निल्याला सांगू का मग सांगू नळी वड तू ये साला जिरवू दे मग सांगू. मग मस्त निल्यानी नळी बिळी वडना लाई. आणि इकडं मग मस्त औषध बिवषध तयार करी घेता, पिस्टन बिस्टन चालू कर दिदा, नळी बिळी मोकळी करीना. मग ते साल सांगू नळी वढा मग सांगू तुम्ही अजून मग सांगू कवडी लागती. मग त्याशी नळी लागत तेवढी वडी घेती. इकडं आमदार भाऊ न खासदार भाऊ एकच जागो उभा होतात ना, तिकडं निल्या मार होता फवारा न नितीन भाऊ नळी धर होता. आणि आपली रुपया भाऊनी तर फुल चॅटिंग चालू होती भाऊ, तो मोबाईल ठेवणं म्हणजे डायरेक्ट नावच नाही घेत होता, तो मोबाईल सहित नळी उडवता. आणि आपल्या आमदार भाऊला भूक लागी जायला होती. इकडं इकडं घरून नाव माहीत तर टिपडा फार रिकामा जायला होता. मग बंद कर दिला पिस्टन बिस्टन, मस्त खिचडी खावाला बसनाव सगळा बी मस्त खिचडी बिचडी खाव होता हो. तो रुपया सांगा का म्हणा मला म्हणा खरवट द्या पहिले, नाही तर म्हणा निल्यानं नित्यानं काही भरोसा नाही म्हणा, नाही तर त्या ह्याच्या म्हणा घी घेते म्हणा. मग मस्त त्याने खरवट बिरवट घिदी खादी ना मग गडीसाला जत्राला जावा ना.
अभी मजा आएगा ना भिडू.
हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो.
तर मित्र, जर तुम्हाला अशा व्लॉग आवडतात तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. डेली व्लॉग आपला येत राहतील.